नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. काय दिसतंय? गवत दिसतंय? लाकडं पण आहेत का? अरे वा. आओ, हा बेत आहे आमच्या पोपटीचा, जो रायगड जिल्ह्यामध्ये फार फेमस आहे. आमचं रायगड जिल्ह्यात अचानक जाणं झालं. मग तर काय, मैत्रिणीने जय्यत तयारी केली. अरे इतर अनिता, मी पण मागवून आले. ही सगळी तयारी आमच्या मैत्रिणीच्या मुलाने म्हणजे मिहिरने केली होती. आम्ही उगाचच शायनिंग मारत होतो. मजा हो, दुसरं काही नाही. थोडंसं नाटक केलं <laughs> व्हिडिओ पुरतं बरं का. आणि सगळी तयारी झाल्यानंतर ती कशी करतात पोपटी याची उत्सुकता होती. मग मिहीर आला आणि थोडंसं रॉकेल ओतून त्या लाकडांना आग लावली. म्हणजे आत मडकी होती आणि त्या मडक्यांमध्ये वालाच्या शेंगा, चिकन, अंडी, कांदा, बटाटा आणि थोडंसं त्याला माल मसाला लावून फक्त भांगुर्डीच्या पालाने त्याला झाकलं होतं. ना पाण्याचा थेंब ना तेलाचा अंश, फक्त त्या पाल्यावरती ते सगळं साहित्य शिजणार होतं आणि एक अफलातून चव त्याला येणार होती. हे दोनदा पेटवावं लागलं, कारण असं की पाऊस नुकताच पडून गेला होता, त्यामुळे लाकडं ओली होती. पेटता पेटे नाही पोपटी. मग पुन्हा ती लाकडं काढली मिहीर आणि मिहीरच्या काकांनी आणि त्याला पुन्हा अग्नी लावला. आमच्या मैत्रिणींचं इकडे वेगळंच चालू होतं, डान्स, गाणी, मजा मस्ती. आम्ही मात्र तिकडे अतोनात प्रयत्न करत होतो की ती पोपटी कधी पेटेल आणि मला त्याचे शॉर्ट्स, व्हिडिओ शॉर्ट्स कसे मिळतील. माझी फक्त तीच लगबग चालू होती. आणि इकडे ह्या लोकांनी मस्त मजा करत, गाणी म्हणत डान्स चालू केला होता. माई शांतपणे सगळ्यांकडे बघत होती. धमाल. अरे बापरे, मोदक आला का? हा माझ्या मैत्रिणीचा डॉग आहे. आणि माझी मैत्रीण दुसरी बरं का, लता, ती त्याचे लाड पुरवत होती. तिला डॉग्स खूप आवडतात, त्यामुळे तिचं त्याचं गणित जमलं होतं. मगाशी म्हटलं ना तुम्हाला, ती लाकडं काढली आणि पुन्हा ही दुसरी लाकडं आम्ही रचत होतो. कारण की पहिल्या जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा ओली लाकडं असल्याकारणाने ते पेटच घेत नव्हती. इकडे आम्ही सगळ्या मावशांना उठून नाचायला लावलं. हे आमच्या धामणसकर मावशी, ज्यांच्याकडे आम्ही गेलो होतो, माई. आणि इकडे गुलाबी गाऊनमध्ये ही आमच्या धामणसकर मावशींची लहान बहीण. मागे साडीमध्ये दिसते ती आमची एरुणकर मावशी. ह्या माझ्या मैत्रिणी बरं का, म्हणजे वयाने जरी माझ्यापेक्षा मोठ्या असल्या तरी मैत्री माझी सगळ्यांशीच होते. हे थोडंसं कौतुक माझं बरं का, खरंच माझी मैत्री चटकन कुणाशीही होते. ही धामणसकर मावशींची भाची हर्षा, खूप मस्त मुलगी, सगळ्यांसाठी गाणी लावून त्यांना नाचायला प्रवृत्त करत होती. माझं लक्ष फक्त आणि फक्त पोपटीवर होतं. मला छान छान व्हिडिओज आणि फोटो हवे होते.
मग ह्यांच्या मध्येच अंगात आलं की आपण अंताक्षरी खेळूया. नंतर म्हटलं नको, थोडा डान्स पण करून घेऊया. डान्स झाला की मग अंताक्षरकडे वळूया. अशा प्रकारे ह्यांचे डान्स चालूच होते. बाई अनिता, काय झालं, थंडी वाजते का? नाही नाही, ती नाचत होती, गाणं लावलंय. इथे ते वाजवू शकत नाही, नाहीतर पुन्हा कॉपीराईट पडेल. कळलं कोणतं गाणं आहे? लताच्या ॲक्शनवरून तुम्हाला कळलं असेल. हो, खूप मराठी, खूप मोठा फेमस झालेला, सुपरहिट झालेला मूवी म्हणजे सैराट. अरे बापरे, चंद्र काय गोड दिसतोय ना, खूप सुरेख दिसत होता चंद्र. ती ज्या जागेवर आम्ही गेलो होतो माझ्या मैत्रिणीच्या फार्म हाऊसवर, खूप सुंदर असं ती जागा होती. खूप मजा केली आम्ही. आता हे फेर धरून डान्स करत होते. अरे वा, <laughs> थोडं मी पण आले ठुमकायला. डान्स आणि माझं खूप वाकडं आहे बरं का. माझा डान्स नाही बघाल तरच बरं आहे. त्यातल्या त्यात जरा गरबा आवडतो. सगळ्यांचे व्हिडिओ मी काढते, मी कधीच व्हिडिओमध्ये नसते, म्हणून हा सगळा प्रयत्न. थोडं आपण पण दिसलं पाहिजे, व्हिडिओ कोण काढतं हे कळलं पाहिजे, कारण सगळेच मला ओळखत नाहीत ना. ओळख नसल्यांना पण कळलं पाहिजे हा व्हिडिओ कोणी शूट केलाय. मीच ती रूप, जी तुमच्याशी आता गप्पा मारते. छान दिसते ना? माझंच कौतुक. टचो, फार गोड दिसते मी. चला, अशा प्रकारे थोडंसं पुढे जाऊया आपण. मी गाणं गाते पण इथे ते नाही गाऊ शकत, कारण की कॉपीराईट पडेल. खूप बंधन आहेत राव. आता अंताक्षरी सुरू झाली. 2 टीम तयार केल्या होत्या. मी फक्त गाण्याची सुरुवात करून देत होते आणि गाणे गा म्हणत होते. मला शूट पण करायचं होतं ना, तुम्हाला कसं कळणार मी काय काय मजा केली आहे ते. त्यामुळे फक्त ह्यांना प्रवृत्त करणं, गाण्याची सुरुवात करून द्यायची. मग गातायत माझ्या मैत्रिणी. धमाल चालू होती, जाम मजा केली. थंडी किंचित सुरू झाली होती. अरे वा, झाली झाली आपली पोपटी झाली बरं का. आता थोडा विस्तू लावून थोडंसं त्याला शिजू देऊया. शिजलेलं असणारच आहे. अरे वा, झालं. एक माठ मटकं ते उलटं केलं. पाला चांगला शिजलेला दिसतोय. हा मिहीर बरं का, हा सगळा जो घाट घातला होता तो ह्या मिहीरने घातला होता. ह्या मिहीरमुळे माझ्या मैत्रिणीचा मुलगा आम्हाला पोपटी खायला मिळाली.
ह्याच्यामध्ये दोन आहेत, एक आहेत नॉनव्हेजची आणि एक आहे व्हेज. कारण की शनिवार होता ना, बऱ्याच जणी शनिवारचं नॉनव्हेज खात नाही. मला चालतं बरं का, मी माझ्यासाठी मस्त चिकन अंडी मस्त त्याच्यात टाकून ती पोपटी तयार केली होती यांनी. वेगळी मजा, वेगळी रात्र, धमाल चालू होती. हा पाला काढतात, अरे ह्या पाल्यामुळे त्याला एक सुंदरसा टच मिळालेला होता आणि या पानामुळेच, जो बांगुर्डीचा पाला आहे याच्यामुळेच हे सगळं आतलं जे साहित्य ते शिजलं होतं. हे बघा, अंडी दिसली, चिकनसुद्धा दिसतंय. हे आमचं आहे नॉनव्हेज लवरचं. ही व्हेजची पोपटी होती. छान छान शिजलं, मस्त सुगंध येतोय. अरे सांभाळून, वाफ येतेय. फार गरम असतं बरं का, जोराचा चटका लागतो ह्याने. आता व्हेज आहे ही. हे सगळं आता उलटं केलं एका भांड्यामध्ये. हे कांदे, बटाटे आणि वालाच्या शेंगा. सुंदर तिखट झणझणीत मसाला राणीताईने लावला होता अशा प्रकारे. आणि तिने थोडंसं वाटाण्याच्या शेंगा पण टाकल्या होत्या, असंच आम्हाला आवडतं म्हणून. आणि ही आहे नॉनव्हेजची पोपटी, जी परातीमध्ये अंडी पडतात. हाय, बघून सुद्धा तोंडाला पाणी सुटतंय. इतकं सुंदर पोपटी हा प्रकार आहे. नक्की कोणी खाल्लं नसेल ना तर नक्की एकदा प्रयत्न करा. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. दिसतंय का चिकन, अंडी, वालाच्या शेंगा. आणि सुंदर दुसऱ्या दिवशी सकाळ 6 वाजले असतील. मैत्रिणीने हडबडून जागा केलं. रूप उठ लवकर, बाहेर काय सुंदर नजारा आहे, आमचा कॅमेरामॅन कुठे? अगदी हेच वाक्य माझ्या मैत्रीण अनिताने बोललं की चल लवकर बाहेर फोटो काढूयात. मी तर बघतच राहिले, सगळे ढग जणू खालीच आले होते. इतकं सुंदर दिसत होतं. बघावं तिकडे धुकं आणि दव. आणि ह्याच्यातच चान्स मारून घेतला. फार्म हाऊस आहे मैत्रिणीचं, मस्त तिने गवती चहा वगैरे लावला होता. मग काय, चहा पिणार का विचारा, ती नाही म्हणताय कोण. मग ठरलं ब्लॅक टी करायचं. मग समोरून चहा आणि नाश्ता मिळाला. हे थोडं मुरडतोय बरं का, बाकी काही नाही. हे तर बनताय, हे झालंच पाहिजे, हे शास्त्र असतं. ही आमची टीम पूर्ण, ही राणीताई, मी आणि आमची सगळ्यात यंग माई ही लता, हीच आमचं शूट करत होती. हिला म्हटलं आता तू जा, मी तुझं शूटिंग घेते.
तर अशा प्रकारे आम्ही चाललो आता धबधब्यावर. लता इकडे बघ.
हे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा.
एरुणकर मावशी, राणीताई आणि मी.
चांगलं बघा, रुपाताईकडे बघा, रुपाताई.
काय
काली
मस्त.
ही पूर्ण पोह्याची गिरण. इकडे पोहे बनवले जातात. आता सध्या बंद आहे. हे सगळ्या गोण्या आता तांदळाच्या आणल्यात, ह्याच्यापासून आता पोहे बनवले जातील. हे बघ, असं असतात हे. तर ह्या साळ्यांचे पोहे.
ते भिजवायला लागतो.
अच्छा, हे भिजवणार.
आणि मग भाजायचा तिथे.
अच्छा, तिथे भाजायचे.
हां.
ह्या काय प्रोसेस आहे सांगा मला परत एकदा.
हां.
हे आता
काय कसं करताय सांगा ना मला एकदा.
आधी हा भाग.
हा हा नाही, ह्याका भिजवायचा, भिजत टाकायचा आणि मग काढायचा आणि मग तिथे भाजायचा आणि मग त्यात टाकायचा.
ही बट्टी आहे, ह्या बट्टीमध्ये ती साळ्या आहेत ना भिजवलेल्या टाकणार आणि त्याच्यानंतर मग आपला जो पोहा खातो आपण तो अशा प्रकारे मिळतो.
आणि इकडनं बाहेर निघतो तो, भाजून इकडनं बाहेर निघतो आणि मग तो ह्याच्यात टाकायचा. आणि ते हे भरड ही मशीन चालते, ह्याच्या खाली ह्याच्या खाली ते फ्लॅटन होऊन येतात.
आणि हां दाबला जातो, पडेल.